आशिया खंडातील सर्वात अचूक रिपोर्ट देणारी ॲजलस डायग्नोस्टिक घेऊन आली आहे खास महिला दिनानिमित्तानं bumper offer. Complete care active woman यामध्ये 9150 रुपयांचं पॅकेज आता फक्त 2499 रुपयात. 90हून अधिक टेस्ट पॅरामीटर्स. ऑफर फक्त 30 मार्चपर्यंत. Complete blood count, sugar, lipid profile, liver profile, kidney profile, HbA1c, thyroid profile, vitamin D, vitamin B12, serum iron यांसह 92 टेस्ट या पॅकेजमध्ये उपलब्ध. यासोबतच स्मार्ट रिपोर्टही मिळतो. 65 वर्षापुढील नागरिकांसाठी फ्री होम कलेक्शन आणि हो, कपलसाठी 10% एक्स्ट्रा डिस्काउंट. तेव्हा आजच संपर्क साधा साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, ताजनेमळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. आज नाशिक पुणे महामार्गावर संगमनेर शहराजवळ एक मोठा अपघात झाला आणि या अपघातामध्ये महिलेचा जागीच मृत्यू झालाय, तर तिचा मुलगा यातून बालंबाल बचावलाय. नाशिक पुणे बाह्यवळण महामार्गावर गुंजाळवाडी चौफुली या ठिकाणी पूल तोडल्यामुळे महामार्गानं जाणारी वाहतूक ही सर्व्हिस रोडनं सुरू आहे. नाशिककडून पुण्याकडे प्लायवूडनं भरलेला ट्रक MH 12 3480 हा दुचाकी क्रमांक MH 17 K 4249 हिच्यावर पलटी झाला आणि यात ही महिला जागीच ठार झाली आहे. रवींद्र गोपीनाथ फटांगरे आणि त्याची आई सरिता गोपीनाथ फटांगरे हे मालदाड येथून पाहुण्यांकडून पुन्हा आपल्या घरी चालले होते. तर नाशिक पुणे बायपासनं ते जात असताना गुंजाळवाडी चौफुलीजवळ ते या ट्रकच्या पुढे चालले. सर्व्हिस रोडनं ट्रक ओव्हरटेक करत असताना अचानक त्यांच्या दुचाकीवर ती पलटी झाली. या ट्रकच्या कॅबिनखाली सरिता गोपीनाथ फटांगरे ह्या दबल्या गेल्या आणि त्यामुळं त्यांचा जागीच मृत्यू झाला. त्यांच्या कमरेपासून खालपर्यंत संपूर्ण भागाचा चेंदामेंदा झाला. यात त्यांचा एक हातही तुटला गेलाय. सुदैवानं मुलगा रवींद्र याला काही दुखापत झाली नाही. या ट्रकखाली दुचाकी दबली गेली. अपघात एवढा भयानक होता की त्या ठिकाणी महिलेला बाहेर काढण्यासाठी क्रेन आणावी लागली. या ठिकाणी महामार्गाच्या पुलाचं काम सुरू आहे. सर्व्हिस रोड अरुंद असून इथं पडलेल्या मोठ्या खड्ड्यामुळं हा ट्रक पलटी होऊन यात महिलेला आपला जीव गमवावा लागला. गुंजाळवाडी ग्रामपंचायत आणि ग्रामस्थांच्या वतीनं या ठेकेदाराला अनेकदा सूचनाही केल्या, मात्र त्यांनी याकडे दुर्लक्ष केलं आणि आज यामध्ये एका महिलेचा बळी गेला. यावेळी ग्रामपंचायतीचे सरपंच नरेंद्र गुंजाळ आणि ग्रामस्थांनी काही काळ इथं रास्ता रोको आंदोलनही केलं. त्यांनी आपल्या तीव्र भावना व्यक्त करत महामार्ग प्रशासन आणि टोल प्रशासनाचाही निषेध केलाय.
इथे नाशिक पुणे टोलवे जो आहे सिन्नरखेड, त्या टोल प्रशासनाचा अजिबातही सपोर्ट या हायवेच्या ठिकाणी होत नाही. ऍक्सिडेंट ज्यावेळेस होतो त्यावेळेस वारंवार फोन करून त्यांना विनंत्या कराव्या लागतात, तेव्हा त्यांचे बॅरिकेड्स येतात. आता इथे कुठल्याही प्रकारचे बॅरिकेड्स लावलेले नाही. रात्रीच्या वेळेस इथं पुन्हा ऍक्सिडेंट होऊ शकतो.
नाशिक ते पुणेच्या दरम्यान कॉन्क्रिटीकरण आणि बोगद्यांचे रुंदीकरणाचे जे कामं चाललेत त्या कामाच्या वेळेस सुद्धा सेफ्टी गाईडलाईन्स जे आहेत ते RTO ने इथं दिलेले असून सुद्धा त्याचे पालन कुठल्या प्रकारे होत नाही आणि त्यामुळे वारंवार ऍक्सिडेंट होतात. आतापर्यंत या स्पॉटला 4 जीव गेलेले आहेत. अजून हे प्रशासन किती लोकांचे जीव घेणार असा प्रश्न मी मीडियाच्या माध्यमातून त्यांना विचारणा करतो. इथल्या स्थानिक प्रशासनाने, टोल प्रशासनाने यामध्ये लक्ष घालावं आणि या रस्त्याचं काम पूर्ण करण्यासाठी गुंजवडी ग्रामस्थांचं किंवा इथल्या परिसरातील लोकांचं फार मोठं योगदान आहे. फार आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, धुळीचं लहान मुलांना, वयोवृद्ध माणसांना फार त्रास होतो. इथे जे बॅरिकेड्स लावलेत, स्पीड ब्रेकर टाकलेत, ते अत्यंत चुकीच्या प्रकारचे टाकलेले आहेत, त्यामुळे सुद्धा ऍक्सिडेंट होत आहेत. याच्यासाठी टोल प्रशासनाने आणि ज्या कॉन्ट्रॅक्टरने जे कामं घेतलेले आहेत त्यांना तातडीने प्रशासनाने सूचना देऊन आणि त्यांना कामं पूर्ण करावे ती विनंती मी आपल्या वतीने करत आहे.
आज गुंजावाडी हद्दीमध्ये 4च्या दरम्यान या ठिकाणी चौफुलीच्या शेजारी जो रस्ता आहे, सातत्याने या ठिकाणी हा ज्या बायपासच्या संदर्भात ज्या तक्रार आहे सातत्याने या ठिकाणी वाढत आहे. गेली 2 महिन्यापूर्वी आम्ही सर्व ग्रामस्थ तरुण मित्र एकत्र येऊन या रस्त्याच्या संदर्भात टोल नाक्याला पण आम्ही ग्रामपंचायतच्या वतीने निवेदन दिलेलं आहे आणि रस्ता रोको पण आम्ही सर्व गावकऱ्यांनी या ठिकाणी केला होता. तात्पुरत्या स्वरूपाची डागडुजी करतायत आणि अतिशय धीम्या गतीनं या ठिकाणी गुंजावडी गावचं जे पुलाचं जे काम आहे, जे रुंदी वाढवण्याचं काम गेली 1-1.5 महिन्यापासून चालू आहे. तरी आता हा मगाशी ऍक्सिडेंट झाल्यामुळे इथं एक महिला त्या गाडीखाली दबली. आम्ही शर्तीचे प्रयत्न करून सर्व गावकरी वगैरे सर्व एकत्र येऊन या ठिकाणी त्या महिलेला वाचवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना दवाखान्यात या ठिकाणी दाखल केलेलं आहे. तरी सातत्याने आम्ही या ठिकाणी दैनंदिन या ठिकाणी मागणी करत असताना ऍक्सिडेंटचे प्रमाण दररोजचं 4-5-6 दिवसाला या ठिकाणी ऍक्सिडेंटचं प्रमाण वाढलेलं आहे. आणि हा जर टोल नाका तर बंद नाही, परंतु टोल वसुली बंद नसताना सुद्धा टोल नाकी सक्तीच्या ठिकाणी वसुली करत असताना जागोजागी या रस्त्याला इथं तर काम चालू आहे, जागोजागी रस्त्याला खड्डे पडलेले आहे, त्यामुळे इथं जीवितहानी होऊ शकते. त्यामुळे आम्ही या ठिकाणी सर्व गावकरी ग्रामस्थ या ठिकाणी एकत्र येऊन आता या ठिकाणी रास्ता रोको पुन्हा या ठिकाणी रास्ता रोको केलेला आहे. आज एक जीव गेला, उद्या आम्हाला पण इथं आणि तालुक्यातून महाराष्ट्रातून या ठिकाणी या रस्त्याची ये जा असते, तरी हे घटना होऊ नयेत आणि लवकरात लवकर या बायपासची जे रस्त्याची दुरुस्ती या ठिकाणी संबंधित ठेकेदारांनी करावी असे मी या ठिकाणी गावकऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी निवेदन देतोय.
जर या रस्त्याचं काम त्वरित पूर्ण झालं नाही तर मोठं आंदोलन केलं जाईल, असाही गर्भित इशारा ग्रामस्थांनी दिला. या अपघातामध्ये सरिता गोपीनाथ फटांगरे यांचा दुर्दैवी मृत्यू झाल्यानं संपूर्ण पोखरी बाळेश्वर गावावर शोककळा पसरली. आज रात्री त्यांच्यावर शोकाकुल वातावरणात पोखरी बाळेश्वर या ठिकाणी अंत्यसंस्कार केले गेले. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 98814 73753.